नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा जो बोटनेकचा ब्लाऊज आहे याला अप्रतिम भन्नाट अशी आपण डिझाईन बनवणार आहोत. त्यासाठी बघा हा कटिंग केलेला ब्लाऊज घेतलेला आहे. उंची बघा इथे पंधराची आहे, शोल्डर आहे साडेसात म्हणजेच पंधरा इंचाचं शोल्डर आहे. या पद्धतीने इथे कटिंग केलेलं आहे. तुम्ही कुठल्याही मापाचं ब्लाऊज घेऊ शकता. बघा इथे शोल्डर तीन इंचाचा आहे, बाकी उरलेली पावणे चार इंचाची गळा रुंदी आहे. तर बघा इथे नेक डीप आहे दहा इंचाचा, साडेदहाही घेऊ शकता. तर बघा इथे साडेदहावरती एक मार्किंग करून घेत आहे मी इथे. त्यानंतर इथे एक सरळ लाईन टाकून घेणार आहे मी. पहा या पद्धतीने एक सरळ लाईन टाकून घेतलेली आहे. त्यानंतर एक छोटा गळा असतो आपल्याला बोटनेकमध्ये, तो घ्यायचा आहे. इथे बघा साडेतीनचा बोटनेकमधला फर्स्ट नेक मी घेतलेला आहे. इथे दीड इंचाचे एक मार्किंग करायचं आणि त्यानंतर बघा या पद्धतीने फर्स्ट नेकला असा छोटा गोल आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला. तर पहा इथे जो वरचा गळा असतो तो आपला तयार झालेला आहे, त्याचं मी कटिंग करून घेणार आहे. बघा इथे मी फर्स्ट नेकचं कटिंग करणार आहे. त्या अगोदर थोडासा आकार बदललेला होता तो व्यवस्थित करून घेतलेला आहे मी. पहा इथे मी आता हा आकार व्यवस्थित करून घेतलेला आहे. आता आपल्याला लागणार आहे कॅनव्हास पेपर. तर मी इथे कॅनव्हास पेपर घेतलेला आहे. कॅनव्हास पेपर किती घेतलेला बघा. आता जो खालचा गळा राहिलेला आहे सेकंड नेक, तर तो सात इंच राहिलेला आहे उरलेली जागा आणि पावणे चार गळ्यापर्यंत आहे. तर बघा इथे सात इंच प्लस एक इंच एक्स्ट्रा आहे, सात इंचाची खूण करू. त्यानंतर पावणे चार प्लस एक इंच एक्स्ट्रा या पद्धतीने घेतलेला आहे आणि डबल फोल्ड पेपर आहे हा. तर पहा इथे आपल्याला बॉक्स करून घ्यायचा आहे. जसं की खालचा बॉक्स शिल्लक राहिलेला आहे त्याच पद्धतीने मी इथे बॉक्स करून घेतलेला आणि या पद्धतीने खालचा आकार मला द्यायचा आहे. हा जो गळ्याचा आकार आहे तो अतिशय सुंदर आणि खूप छान दिसणार आहे. आकारही खूपच छान आकार या ठिकाणी आहे, प्रत्येकाला आवडेल असा हा आकार आहे. तर बघा इथे मी हा वरचा आकार असा काढून घेतलेला आहे. त्यानंतर साईडने पूर्ण एक एक इंच एक्स्ट्रा राहील या हिशोबाने मला आकार देऊन घ्यायचा आहे. बघा इथे साईडने एक एक इंच एक्स्ट्रा राहील या हिशोबाने मी मार्किंग करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा भाग मला कट करून टाकायचा आहे. बघा इथे एक्स्ट्राचा भाग मी इथे कट करून टाकणार आहे.
त्यानंतर बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागच्या साईडने आपलं इथे मार्किंग करून घ्यायचं राहिलेलं आहे. तर मी पाठीमागच्या साईडने मार्किंग करणार आहे. कॅनव्हासवरती इथे सेंटर काढायचं आहे पाठीचं. बघा इथे पाठीचं सेंटर काढून घेतलेलं आणि त्यानंतर बघा इथे मार्किंग राहिलेलं आहे. तर मी ते मार्किंग कशा पद्धतीने करून घेणार आहे बघा. कॅनव्हास पेपर अर्धा करायचा आहे आपल्याला आणि इथे आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पहा इथे मी मार्किंग करून घेतलेलं, म्हणजे दोन्ही साईडला आपलं मार्किंग जे आहे ते स्पष्ट उमटेल असं मी इथे करून घेतलेलं. तर बघा कॅनव्हास पेपरचं सेंटर आणि ब्लाऊज पीसाचं म्हणजेच अस्तरचं सेंटर मी एकत्र जुळवून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे एखादी पिन लावून घ्यायची आहे. तुम्हाला एकाच पिनवर जमत असेल तर एक लावा किंवा दोन तीन लावल्या तरीही चालेल. तर बघा आता आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची आहे. तर टीप कशा पद्धतीने टाकायची तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. फक्त कॅनव्हास पेपरच्या साईडने टीप टाकून घ्यायची आहे, इतर कुठेही आपल्याला टीप टाकायची नाही. म्हणजे काय केलेलं आहे की आपण कॅनव्हास पेपर आणि अस्तर एकमेकांना अटॅच करून घेतलेला आहे, जोडून घेतलेला आहे. बघा आता ही पिन जी अटॅच केलेली होती आपण ती काढून घ्यायची आहे. आता बघा पीस आणि अस्तर एकमेकांवरती ठेवायचा आहे. कॅनव्हास पेपर जो आहे तो वरच्या बाजूला येईल या पद्धतीने ठेवायचा. त्यानंतर कमरेकडच्या बाजूला आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर पहा इथे मी कमरेकडच्या बाजूला टीप टाकून घेत आहे. तीनच्या पॉईंटने आपल्याला इथे कमरेला टीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला जो गळा आखून घेतलेला आहे आपण पेनानं कॅनव्हास पेपरवरती तिथे टीप टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे कपडा हलू नये यासाठी मी पुन्हा एकदा पिन लावून कपडा सेट करून घेतलेला आहे. तर बघा इथे आपल्याला जसा आकार आपण दिलेला होता सेम त्याच पद्धतीने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. पहा जिथे मी पेनानं मार्किंग केलेलं होतं त्या ठिकाणी मी टीप टाकून घेत आहे. पहा इथे आकारामध्ये थोडाही बदल होऊ देऊ नका. इथे माझ्याकडून थोडासा बदल झालेला आहे खालच्या गोल आकारावरती, तर तो मी पुन्हा कव्हर करून घेणार आहे. बघा अगोदर ही टीप आपण इथे टाकून घेणार आहोत. त्यानंतर हा जो मधला भाग आहे दोन्ही साईडला थोडंसं कापड एक्स्ट्रा ठेवून कट करायचं आहे. बघा इथे थोडं थोडं कापड मी एक्स्ट्रा ठेवलेलं आहे, जास्त ठेवलेलं नाही. फक्त पाव इंच राहील या हिशोबाने मी कपडा ठेवलेला आहे आणि कटिंग करून घेतलेलं. तर बघा इथे मी कटिंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला कट टाकून घ्यायचे आहेत. बघा या कोपऱ्यावरती कट टाकला, त्यानंतर बाकीचे कट टाकून घेऊयात.
इथेही आपल्याला कट टाकून घ्यायचे आहेत. बघा प्रत्येक जागेवरती आपल्याला दोन दोन इंचाच्या दोन दोन बोटाच्या अंतराने कट टाकून घ्यायचे आहेत. तर बघा इथे मी कट टाकून घेतलेले आहेत. इथे थोडासा आकार बिघडलेला होता तर मी इथे व्यवस्थित आकार करून टीप टाकून घेतलेली आहे. तर पहा या ठिकाणी आपलं टीप टाकून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर इथे कापडाच्या आतमध्ये हात घालून कापड उलटा फोल्ड करायचा आहे, म्हणजेच सुलटा भाग बाहेर आला पाहिजे आणि उलटा भाग जो आहे तो आतमधल्या साईडला गेला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची. तर बघा इथे मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला जशी डिझाईन होती त्या डिझाईनच्या साईडने दाबटीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे डिझाईनच्या साईडने पूर्ण दाबटीप टाकून घेणार आहे. जर तुम्हाला हवी असेल तर दाबटीप टाकल्यानंतर तुम्ही लेसही लावू शकता, पण बऱ्याच कस्टमरना आता लेस आवडेनाशी झालेली आहे. लेस नको असल्यामुळे इथे लेसचा वापर बऱ्यापैकी कमी झालेला आहे सध्या डिझाईनमध्ये. तर बघा इथे मी दाबटीप टाकून घेत आहे. दाबटीप टाकताना प्रत्येक आकार हा एकदम प्रॉपर फिनिशिंगमध्ये आला पाहिजे. जर आकार तुमचा प्रॉपर आला नाही तर डिझाईनचं जे फिनिशिंग आणि लुक आहे तो पूर्णपणे चेंज होणार नाही होणार आहे. त्यासाठी आपला आकार जो आहे तो व्यवस्थित येणं गरजेचं आहे. तर बघा जिथं आकार होता तिथे मी टीप टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण खालच्या साईडला दाबटीप टाकून घेऊयात, म्हणजे सगळा कपडा आणि अस्तर एकमेकांना जोडून घ्यायचा आहे. तर बघा इथे कमरेची टीप झालेली आहे. त्यानंतर बाकी साईडचे जे पार्ट उरलेले आहेत ते आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. आता इथे गळा बघा कसा अटॅच केलेला आहे, मी एकदम चिटकून ठेवणार आहे, अंतर न ठेवता. बघा एकदम जशाच तसा चिटकून ठेवायचा आहे. जसं की इथे कट केलेलं आहे हेही लक्षात आलं नाही पाहिजे. या पद्धतीने चिटकून ठेवून मी टीप टाकलेली आहे. तर बघा इथे मी आता हे एक्स्ट्राचं फॅब्रिक आपण कट करणार आहोत. तर पहा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे. गळाही पहा अजिबात वेगळा झालेला नाही, एकदम अटॅच झालेला आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचं आहे, अशा गोटाच्या छोटे छोटे एक दोन पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, कारण वरच्या बाजूला इथे आपल्याला गोट द्यावा लागणार आहे.
किंवा पट्टी करावी लागणार आहे. तुम्हाला जसं हवं असेल तसं तुम्ही करू शकता. ब्लाऊजचं फॅब्रिक असेल तर तुम्ही गोटही देऊ शकता. अस्तरचं फॅब्रिक असेल तर मात्र पट्टी द्यावी लागेल. तर मी इथे अस्तरचं फॅब्रिक आहे तर इथे पट्टी बनवून घेतलेली आहे. मी तिरक्या कापडामधली मी इथे पट्टी बनवून घेतलेली आहे. जरी गोट द्यायचा असेल तर याच पद्धतीने आपल्याला पट्टी बनवायची असते. तर पहा इथे मी इथे ही पट्टी बनवून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे पट्टी जोडूनही घ्यायची आहे लगेचच. तर बघा दोनच्या पॉईंटने मी इथे पट्टी जोडून घेणार आहे. तर पहा इथे मी दोनच्या पॉईंटने पट्टी पूर्णपणे जोडत आहे आणि पट्टी जोडताना मधला जो भाग आहे तो अजिबात वेगळा होऊ द्यायचा नाही, एकदम एकत्र जोडून घ्यायचा आहे. जसं की इथे आपण कुठेही कटिंग केलेलं आहे हा भाग जाणवू द्यायचा नाहीये. तर बघा इथे मी पट्टी जोडून घेतलेली आहे आणि पट्टी जोडल्यानंतर आपल्याला इथे कट मारायचे आहेत. बघा जो उरलेला भाग आहे याच्यामध्ये आपल्याला कट टाकून घ्यायचे आहेत. कट टाकल्यानंतर बघा इथे कट टाकणार आहे. इथे या पद्धतीने बघा मी कट टाकून घेत आहे. त्यानंतर आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. दाबटीप टाकताना आपल्याला फक्त कॅ अस्तरवरती अस्तरच्या कापडावरती दाबटीप टाकायची आहे. म्हणजे अस्तरची जी पट्टी जोडलेली आहे त्याच्यावरती आपल्याला दाबटीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जी पट्टी आहे ती पूर्णपणे आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावरती एक टीप टाकून घ्यायची आहे. टीप टाकताना जर तुम्हाला हातशिलाई करायची असेल तर मोठी टीप टाका आणि हातशिलाई करायची नसेल तर एकदम बारीक आणि एकदम सगळीकडे अंतर सेम असेल या पद्धतीने टीप टाका. कुठे अंतर कमी कुठे जास्त असं करू नका. तर पहा इथे कॅनव्हास पेपर आपला आत गेलेला आहे. गळ्याची पट्टीही खूप सुंदर जोडण्यात आलेली आहे. आता राहिला भाग आपल्याला टक्स द्यायचे आहेत. पाठीला टक्स देऊन घेण्यासाठी मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे आणि आता मी पाठीला टक्स देऊन घेणार आहे. दोन्हीही साईडचे टक्स लगेचच देऊन घ्यायचे आहेत आपल्याला. मार्किंग एकत्रच करायचं, दोन्ही टक्सला दोन वेगळे मार्किंग करायचे नाही. एकत्र मार्किंग केलं म्हणजे दोन्ही आपले टक्स एक समान किंवा सारखे येतात. तर बघा इथे माझे दोन्हीही टक्स तयार झालेले आहेत आणि ब्लाऊजचा जो पॅटर्न आहे तोही इथे तयार झालेला आहे. लुक पाहू शकता, खूप सुंदर असा आलेला आहे. ब्लाऊज घातल्यानंतरही खूप छान असा हा ब्लाऊज दिसणार आहे. तर बघा इथे वरती तुम्ही शो बटनही लावू शकता. तर या पद्धतीने मी पिंक कलरचा घेतलेला आहे, पण तो खूप डार्क होता म्हणून पुन्हा मी लाईट कलरचा पिंक वापरणार आहे. म्हणजे ब्लाऊजमध्ये कलर लाईट असल्यामुळे लाईट छान दिसतो, तर मग मी इथे लाईटच वापरणार आहे. बघा मैत्रिणींनो, जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.